नमस्कार मित्रांनो, CH अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर शासकीय सेवा तसेच स्पर्धा परीक्षेविषयी सर्व अपडेटसाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओच्या माध्यमातून राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना जी बालसंगोपन रजा मंजूर केली जाते त्याची माहिती आपण घेणार आहोत की कशाप्रकारे शासकीय कर्मचाऱ्यांना ही बालसंगोपन रजा मंजूर केली जाते, प्रोबेशन पिरियडमध्ये ही रजा देय आहे का, असेल तर कोणत्या परिस्थितीत देय आहे, या सर्वांची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तसेच प्रत्येक पॉईंट या शासन निर्णयामधील आपण समजून घेणार आहोत आणि या बालसंगोपन रजेविषयीचे सर्व शासन निर्णय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून याबद्दलची सर्व माहिती आपणास होऊन जाईल. तर राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना त्यांच्या मुलांच्या संगोपनासाठी बालसंगोपन रजा मंजूर करण्याचा प्रस्ताव शासनाच्या काही काळ विचाराधीन होता. त्याबाबत 23 जुलै 2018 रोजी शासनाने हा शासन निर्णय काढलेला आहे. त्यानुसार राज्य शासकीय महिला कर्मचारी तसेच पत्नी नसलेले पुरुषवर्गीय शासकीय कर्मचारी, जिल्हा परिषदेचे शिक्षक व शिक्षकेतर महिला कर्मचारी, जिल्हा परिषदेचे पत्नी नसलेले पुरुषवर्गीय शासकीय कर्मचारी, मान्यताप्राप्त व अनुदानित शैक्षणिक संस्थांच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा, कृषी व बिगर कृषी विद्यापीठे तसेच राज्य शासनातील सर्व कार्यालये यांना 180 दिवसाच्या कमाल मर्यादेत बालसंगोपन रजा पुढील अटी व शर्तीच्या अधीन राहून मंजूर करण्यास शासन या शासन निर्णयाद्वारे शासन मान्यता देत आहे. म्हणजे जास्तीत जास्त 180 दिवस म्हणजे 6 महिन्यापर्यंत ही बालसंगोपन रजा घेता येते. तर यासाठी जी पहिली अट आहे, मुलांचे वय 18 वर्ष होईपर्यंतच सदर रजा लागू राहील. बालसंगोपन रजेवर असताना मुलाच्या वयाचे 18 वर्ष पूर्ण झाल्यास त्या दिनांकापासून पुढे सदर रजा लागू होणार नाही याची खात्री करण्याची जबाबदारी रजा मंजूर करणाऱ्या अधिकाऱ्याची राहील. म्हणजे आपल्या मुलाचे वय 18 वर्ष होईपर्यंतच ही रजा लागू राहील, 18 वर्ष झाल्यानंतर ही रजा लागू होणार नाही. त्यानंतर पुढे एका वर्षामध्ये 2 महिन्याच्या कमाल मर्यादेत सदर रजा घेता येईल. म्हणजे 18 वर्षापर्यंत आपण 6 महिने रजा घेऊ शकतो, परंतु एका वर्षामध्ये 2 महिन्यापर्यंतच ही रजा घेता येते, 2 महिन्यापेक्षा जास्त रजा घेता येणार नाही. त्यानंतर पुढे सदर रजा ही उपरोक्त अट क्रमांक 1च्या अधीन राहून म्हणजे 18 वर्ष होईपर्यंतच्या अधीन राहून सेवा कालावधीत 1, 2, 3, 4 टप्प्यात घेता येईल. तथापि सदर रजा एका कॅलेंडर वर्षात 3 टप्प्यामध्ये घेता येईल. म्हणजे मुलगा 18 वर्षाच्या होईपर्यंत आपण 4 टप्प्यामध्ये ही रजा घेऊ शकतो आणि एका वर्षामध्ये 2 महिन्यापर्यंत रजा घेऊ शकतो. तसेच एका वर्षात 3 टप्प्यामध्ये ही रजा आपण घेऊ शकतो. म्हणजे एका वर्षामध्ये 2 महिने ही रजा घेता येईल आणि 2 महिने ही रजा जास्तीत जास्त 3 टप्प्यात घेता येईल आणि संपूर्ण सेवा कालावधीत 4 टप्प्यापर्यंत रजा घेता येईल. त्यापेक्षा जास्त टप्प्यात आपण ही रजा घेऊ शकत नाही. त्यानंतर पुढे पहिल्या 2 ज्येष्ठतम हयात मुलाकरिता लागू राहील. म्हणजे एकूण 2च मुलासाठी ही रजा लागू होईल. 2पेक्षा जास्त असणारे मुले 2005 नंतरच्या कर्मचाऱ्यांना तर हा नियम लागू नाही आहे. त्या अगोदर जर कोणांना जास्त मुले असतील तर त्यांच्यासाठी ज्येष्ठतम 2 मुलासाठीच हा शासन निर्णय लागू आहे 180 दिवसाच्या रजेसाठी. त्यानंतर पुढे शासकीय सेवेचे 1 वर्ष पूर्ण झाल्यावर सदर रजा लागू राहील. म्हणजे ज्या शासकीय कर्मचाऱ्यांचे नियुक्ती होईल 1 वर्ष झालेले आहे अशांनाच ही रजा लागू राहील. त्यानंतर पुढे अर्जित रजा व अर्धवेतनी रजा खात्यावर असली तरी सदर रजा मंजूर करता येईल. म्हणजे अर्जित रजा आणि अर्धवेतनी रजा ही खात्यावर शिल्लक असली तरी आपणास ही रजा घेता येईल. त्यानंतर पुढे अर्जित रजा, अर्धवेतनी रजा तसेच प्रसूती रजेला जोडून ही रजा घेता येईल. म्हणजे आपण अर्जित रजा टाकलेली आहे 5 दिवसाची आणि त्यानंतर लगेच आपण प्रसूती रजे सॉरी त्यानंतर लगेच आपण बालसंगोपन रजेसाठी अर्ज करू शकतो. किंवा एखादी महिला प्रसूती रजेवर आहे, ती संपल्यानंतर लगेचच बालसंगोपन रजा घेऊ शकते. म्हणजे या तिन्ही रजेला जोडून ही बालसंगोपन रजा घेता येईल. त्यानंतर पुढे एका कॅलेंडर वर्षात घेतलेली रजा पुढील कॅलेंडर वर्षीही सलग असल्यास ती ज्या कॅलेंडर वर्षात प्रारंभ झाला त्या कॅलेंडर वर्षातील समजण्यात येईल. म्हणजे तुम्ही डिसेंबर महिन्यात बालसंगोपन रजेवर गेलात, समजा 2 महिन्याची कमाल मर्यादा आहे एका वर्षामध्ये, तर 5 डिसेंबरला तुम्ही जर रजेवर गेलात तर 2 महिन्याची रजा ही पुढील वर्षात जाते, परंतु ती समजताना ही मागील वर्षातच समजली जाईल, असा हा नियम आहे. त्यानंतर पुढे बालसंगोपन रजेच्या कालावधीसाठी रजेवर जाण्याचा लगतपूर्वी जेवढे वेतन मिळत असेल तेवढेच रजा वेतन देण्यात येईल. म्हणजे जी पगार वेतन असेल सुरू रजेवर जाण्याच्या अगोदर तेच वेतन तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर पुढे परिवीक्षाधीन कालावधीत म्हणजे प्रोबेशन पिरियडमध्ये बालसंगोपन रजा मान्य करता येणार नाही. तथापि रजा मंजूर करणाऱ्या सक्षम प्राधिकाऱ्यास कर्मचाऱ्याच्या मुलाबाबतच्या गंभीर परिस्थितीमुळे त्यास रजा घेणे अत्यावश्यक आहे अशी खात्री झाल्यास परिवीक्षाधीन कालावधीतही संबंधितास अपवादात्मक परिस्थितीत कमीत कमी कालावधीची विशेष बालसंगोपन रजा मंजूर करता येईल. त्या प्रमाणात संबंधित महिला पुरुष कर्मचाऱ्याचा परीक्षाधीन कालावधी वाढवला जाईल. म्हणजे प्रोबेशनमध्ये सुद्धा ही बालसंगोपन रजा मंजूर करता येईल. तर जेवढी ही रजा घेतलेली आहे तेवढा प्रोबेशन पिरियड पुढे वाढवला जाईल अशी इथे तरतूद आहे. त्यानंतर पुढे सदर रजा कालावधीत रजा प्रवास सवलत ही अनुज्ञेय ठरणार नाही. त्यानंतर पुढे सदर रजा हक्क म्हणून सांगता येणार नाही. सक्षम प्राधिकाऱ्यांच्या पूर्वमान्यतेनेच सदर रजा घेता येईल. बालसंगोपन रजा मंजूर करताना पदनिर्मिती तसेच पदभरती होणार नाही व दैनंदिन कामकाजावर विपरीत परिणाम होणार नाही याची दक्षता घेऊन रजा मंजूर करण्याची जबाबदारी सक्षम अधिकाऱ्याची राहील. संबंधित कर्मचाऱ्याची वारंवार रजा घेण्याची प्रवृत्ती नाही ही बाब देखील सदर रजा मंजूर करताना विचारात घ्यावी. म्हणजे ही रजा आपण हक्क म्हणून मागू शकत नाही की हा माझा हक्क आहे आणि मला तो मिळालाच पाहिजे. ही रजा देण्याचा अधिकार आपल्या वरिष्ठांचा आहे आणि सर्व संपूर्ण परिस्थिती जाणून घेऊनच ही रजा तुम्हाला दिली जाईल अशी इथे तरतूद आहे. त्यानंतर पुढे कर्मचारी एकापेक्षा जास्त वेळा नवीन नियुक्ती स्वीकारत असेल अशा बाबतीत वेगवेगळ्या ठिकाणचा कालावधी एकत्रित गणला जाऊन अशा एकूण सेवेच्या कालावधीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी नियुक्ती असली तरी एकंदर 180 दिवसच इतकी बालसंगोपन रजा अनुज्ञेय राहील. म्हणजे तुम्ही अगोदर एका कार्यालयात जॉईन होतात आणि तिथे तुम्ही 2 महिने बालसंगोपन रजा घेतली आणि त्यानंतर ती नोकरी सोडून दुसऱ्या कार्यालयात जॉईन झालात तरी तुम्हाला इकडले 2 महिने रजा ही तिकडे धरली जाईल. तिकडे स्वतंत्र 180 दिवस मिळणार नाही, हे 2 महिनेसुद्धा तिकडे धरले जातील अशी इथे तरतूद आहे. त्यानंतर पुढे बालसंगोपन रजेचा हिशोब सोबत जोडलेल्या प्रपत्रात घेऊन ते सेवा पुस्तिकात ठेवावे. तसेच सेवा पुस्तिकामध्ये देखील उपभोगलेल्या बालसंगोपन रजेची नोंद घ्यावी. म्हणजे आपण जेवढ्या बालसंगोपन रजा घेणार आहोत याची नोंद आपल्या सर्व्हिस बुकमध्ये घेतली जाईल. त्यानंतर पुढे ज्या राज्य शासकीय कर्मचाऱ्याची सेवा किमान 10 वर्ष होण्याच्या आधी सदर कर्मचाऱ्यास राज्य शासनाच्या सेवेतून राज्य शासनाव्यतिरिक्त अथवा राज्याच्या एकत्रित निधीतून वेतनावरील खर्च भागविला जात नाही अशा इतर सेवेत जाण्याकरिता किंवा अन्य कारणास्तव राजीनामा द्यायचा असल्यास कार्यमुक्त व्हायचे झाल्यास अशा कर्मचाऱ्याने बालसंगोपन रजा म्हणून घेतलेल्या कालावधीत वेतना इतकेच वेतन राज्य शासनात अदा केल्यानंतर अशा कर्मचाऱ्यास राज्य शासनाचा सेवेचा राजीनामा देता येईल किंवा राज्य शासकीय सेवेतून कायमुक्त होता येईल. संबंधित कर्मचाऱ्याने तशा आशयाचे बंधपत्र सदर रजेसाठी अर्ज करताना कार्यालयास न चुकता सादर करावे. म्हणजे एखादा कर्मचारी हा राज्य शासकीय सेवेत व्यतिरिक्त केंद्रीय सेवेत किंवा ज्याचा पगार राज्य शासन देत नाही अशा सेवेत जात असेल तर त्याने मागील काळात जेवढी रजा घेतलेली आहे 10 वर्ष सेवा होण्याच्या अगोदर तर त्याला तेवढी रक्कम ही शासनास परत करावी लागेल. तेव्हाच त्याला राजीनामा किंवा सेवेतून कार्यमुक्त होता येईल किंवा सेवा सोडता येईल किंवा केंद्रीय सेवेत किंवा राज्य शासनाच्या निधीतून न चालवणाऱ्या सेवेत जाता येईल अशी याची तरतूद आहे. आणि सदर रजा मंजूर करताना तसा बॉन्ड हा कर्मचाऱ्यांकडून घ्यायचा आहे की मी 10 वर्षाच्या अगोदर जर राज्य शासकीय सेवेच्या व्यतिरिक्त इतर सेवेत गेलो तर मी माझे संपूर्ण घेतलेले रजेचा पगार हा शासनास परत करील असा बॉन्ड सादर करायचा आहे. त्यानंतर पुढे पत्नी असाध्य आजाराने अंथरुणास खिळलेली आहे अशा पुरुष कर्मचाऱ्यास त्याच्या मुलांच्या बालसंगोपनाच्या प्रयोजनासाठी बालसंगोपन रजा अनुज्ञेय करण्यासाठी पत्नीच्या आजाराबद्दल तसेच आजाराबद्दलच्या निकषाबाबत स्वतंत्र आदेश निर्गमित केले जातील. त्यानंतरच अशा कर्मचाऱ्यास बालसंगोपन रजा विहित अटी व शर्तीच्या अधीन राहून मंजूर करता येईल. म्हणजे एखाद्याची पत्नी ही असाध्य आजाराने अंथरुणास खिळलेली असेल तर त्या कर्मचाऱ्यास मुलाच्या बालसंगोपनाच्या प्रयोजनासाठी बालसंगोपन रजा अनुज्ञेय होईल. यासाठी एक स्वतंत्र शासन निर्णयसुद्धा प्रकाशित केलेला आहे, तो आपण पाहू. आता यामधील सर्व अटी ह्या संपलेल्या आहेत, यानुसार आपल्याला रजा लागू राहणार आहे. फक्त हे असाध्य आजार आहेत याबाबतचा स्वतंत्र शासन निर्णय शासनाने प्रसिद्ध केलेला आहे, तो आपण पाहणार आहोत. त्याआधी हे विशेष बालसंगोपन रजेच्या हिशोबाचे प्रपत्र आहे आणि हा हिशोब आपल्याला सर्व्हिस बुकमध्ये नोंदवायचा आहे. याचं फॉर्मॅट येथे देण्यात आलेलं आहे. त्यानंतर राज्य शासकीय वरण कर्मचाऱ्यांना बालसंगोपन रजा मंजूर करणे, यामध्ये जे आपण शेवटची अट पाहिली की शासकीय कर्मचाऱ्याची पत्नी किती कालावधीसाठी आंतररुग्ण आहे आणि अंथरुणास खिळलेली आहे अथवा बालसंगोपनास संगोपन करण्यास असमर्थ आहे, हे पाहून प्रकरण परत्वे तेवढ्या कालावधीची 180 दिवसाच्या कमाल मर्यादेत बालसंगोपन रजा संबंधित पुरुष शासकीय कर्मचाऱ्यास अनुज्ञेय राहणार आहे. तसेच बालसंगोपनासाठी पतीला रजा मंजूर झाल्यानंतर रजा कालावधीत पत्नीचा मृत्यू झाल्यास पतीला उर्वरित कालावधीची बालसंगोपन रजा 180 दिवसाच्या कमाल मर्यादेत अनुज्ञेय राहील. बालसंगोपन रजेबाबत शासन निर्णय मधील 23/7/2018 मधील म्हणजे जो आपण अगोदर पाहिला यामधील सर्व अटी लागू राहतील असा हा शासन निर्णय आहे. तर अशा प्रकारे हे बालसंगोपन रजेविषयीचे अटी, शर्ती आणि नियम आहेत. याबाबत आणखी कोणाला काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा किंवा इतर विषयावर काही व्हिडिओ बनवायचा असेल तर नक्की कळवा. या संबंधित व्हिडिओ आपणास आमच्या चॅनलच्या माध्यमातून उपलब्ध करून दिला जाईल. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.